नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सोबती भाग दहा. मागच्या भागात आपण बघितले होते, रिया बाबांसोबत पोलीस स्टेशनला आली. पोलिसांनी कंप्लेंट लिहून घेतली. वरुणला आम्ही दम देतो, यापुढे तो तुम्हाला त्रास देणार नाही असे सांगून पोलिसांनी त्यांना परत जायला सांगितले. रिया तिच्या आईबाबांसोबत घरी आली. तिचे आईबाबा तिला सोबत म्हणून काही दिवस तिच्याकडेच राहणार होते. आता बघूया पुढे. रिया, आम्ही आज घरी परत जायचं म्हणतोय. तुझी वहिनी एकटी आहे ना, बाळाला सांभाळता सांभाळता पुरेवाट होत असेल तिची, रियाची आई म्हणाली. रियाचा चेहरा मात्र उतरला. आई बाबा तिच्या घरी असल्याने तिला सुरक्षित वाटत होतं. आता ते चालले तर तिला वाईट वाटणारच होतं. पण तीही त्यांना किती दिवस थांबवून ठेवणार होती. तिने नाईलाजाने त्यांना जाऊ दिले. पिहुल पण त्यांच्या जाण्याने नाराज झाला. तुषारला वरुणने घातलेला गोंधळ माहीत झाला. तो रियाला बोललासुद्धा, पण रियाने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. तुषार, माझ्या आयुष्यात अशा गोष्टी घडतच राहणार. त्याचा सामना करायला मला आता शिकावंच लागणार आहे. तू तुझ्या आयुष्यात समोर जा. माझ्या प्रॉब्लेम्ससाठी तुझा वेळ वाया नको घालू, रिया म्हणाली. वेळ वाया घालवणे म्हणतात का याला? आपल्यात आता मैत्रीचं नातंही नाही राहिलं का रिया? तुषार चिडून बोलला. नाही, मी तुला होकार दिला तेव्हाच मैत्रीचं नातं बदललं होतं. ते परत नाही येऊ शकत. त्याची निर्मळता आधीसारखी नसणार आहे. त्यामुळे आपापल्या वाटेने चालण्यातच शहाणपणा आहे, रिया बोलली. कुणीच नका समजून घेऊ मला. सगळे आपापल्या मर्जीने वागा. मला त्रास होतो या वागण्याचा, तुषार वैतागत बोलला आणि निघून गेला. रियाला आता त्याच्याकडे पाहून वाईट वाटले. तो खूप अलिप्त आणि नाराज असायचा हल्ली. रियाच्या आधाराची खरं तर त्याला गरज होती, पण रिया जाणून बुजून त्याला दूर करायची. वरुणला पोलिसांनी चांगलाच दम दिला होता. त्यामुळे नंतर तो रियाला भेटला तर नाही, पण पिहुलला मिळवण्यासाठी त्याच्या डोक्यात काहीतरी कुरापत सुरू होती. इकडे रिया मात्र आता वरुण तिला काही त्रास देणार नाही या भ्रमात होती. सहा महिने उलटून गेले. तुषार एकदाही गावाला गेला नव्हता. घरी फोनही करत नव्हता. आईचा क्वचित फोन आला तर उचलत नव्हता. उचलला तरी जेवढ्याच तेवढं बोलायचा. आज तो घरी आला तर त्याचे आई बाबा आणि सोबत त्याचे ताई आणि भाऊजी घरी आलेले. तुम्ही कधी आलात? तुषार त्यांना भाऊजींना आणि ताईला म्हणाला. दुपारीच आलो, म्हटलं सरप्राईज द्यावे साळेसाहेबांना, त्याचे भाऊजी म्हणाले. छान वाटलं मला सरप्राईज, तुषार हसत म्हणाला.
नक्की ना? म्हणजे काय? बरं, अवतार का असा केलास आणि किती वाळलास रे? आजारी बिजारी नव्हतास ना? त्याची अपर्णाताई बोलली. नाही गं, ठीक तर आहे मी, अगदी ठणठणीत आहे. आता तुम्ही आलात तर आणखीनच छान वाटतंय. तुषार ताईच्या खांद्यावर हात टाकत म्हणाला. ठणठणीतच राहा. बरं चल, चहा टाकते, फ्रेश होऊन ये, अपर्णा म्हणाली. हो आलोच. तुषार फ्रेश व्हायला निघून गेला. बघितलंस, एका शब्दानेही बोलला नाही माझ्याशी, त्याची आई अपर्णाजवळ म्हणाली. आई, आपण त्यासाठीच आलोय ना? त्याच्यात मनात काय चालले आहे तेच तर आपल्याला बघायचं आहे ना? आणि तुम्हाला त्रास देऊन तो तरी सुखी आहे का? बघतेस ना काय अवस्था करून घेतली आहे त्याने, अपर्णा म्हणाली. होय गं, कसंही झालं माझं लेकरू, लय मनाला लावून घेतलं. मी नाही जास्त ताणणार, होऊ दे म्हणावं तुझ्या मनासारखं, त्याची आई डोळे पुसत म्हणाली. तुला मुलगी आवडली होती ना, कशाला अट घातलीस उगाचच? पोरगी लाखात एकच आहे गं ती. तिच्या घरातली माणसं पण चांगली वाटली. पण समाजाची भीती आहेच ना, काय म्हणतील लोक? एवढे गावचे पाटील आणि सून मागितली एका लेकराची आई. आई म्हणाली. समाजाचा विचार करत बसायचा का? आपल्यावर संकट आले तर हाच समाज आपला आधी छळ मांडतो. नको नको ते बोलून दुखण्यावरची खपली काढण्याचं काम असतं त्या समाजाकडे, अपर्णा म्हणाली. शेवटी तीही तुषारची बहीण होती, त्याच्यासारखेच विचार असणार तिचे. आई आणि अपर्णा बाहेर चहा घेऊन आल्या. तुषारचे बाबा बाहेर फेरफटका मारायला गेलेले तेही परत आले. सगळ्यांनी गप्पा मारत चहा बिस्किटे खाल्ली. थोड्या वेळाने आई आणि अपर्णा जेवण बनवायला लागल्या. तुषारने भाऊजींना बाहेर फिरायला नेले. घरी आल्यावर जेवण झाले. कितीतरी दिवसांनी तुषार आणि तुषार त्याच्या आईच्या हातचं जेवत होता. पण अजूनही तो त्या दोघांसोबत बोलला नव्हता. काय चिरंजीव, मग आमच्या संग बोलणारच नाही का तुम्ही? त्याचे बाबा जेवण संपवत म्हणाले. काय फरक पडतो बाबा माझ्या न बोलण्याने? बाकी सगळे आहेत की, मुली आहेत तुमच्या दोन. तुषार त्यांच्याकडे न बघताच बोलला. दोन मुली आहेत म्हणून काय झाले? तू आमचा मुलगा आहेस. आईबापांचा जरा विचार कर. तू बोलत नाहीस तर आमच्या जीवात जीव नाही. गावाकडे बी फिरकला नाहीस किती दिसात. आमच्यापेक्षा ती पोरगी जवळची वाटते नव का आता तुला? त्याची आई डोळे पुसत म्हणाली. आई, मी लहान नाही आहे आता जीवात जीव नसायला. नोकरी करतो, स्वतःचं स्वतः सगळं करतो, तरी तुझा जीवात जीव नव्हता? तुषार हसल्यासारखं करत म्हणाला. मुलं मोठी झाली तरी आईवडिलांना प्यारीच असतात, आई बोलली. अच्छा, मग रियाला मुलगा दूर करायची अट घालताना कुठे गेला होता हा विचार? तुझा मुलगा मोठा आहे तरी तुझा जीवात जीव नव्हता आणि तुम्ही तिला लहानसे लेकरू आईबाबांकडे ठेव म्हणालात, जे सध्या तरी त्याच्या आईवर डिपेंड आहे.
म्हणून तू त्याचा राग काढत होतास व्हय आमच्यावर, बाबा बोलले. नाही बाबा, जाणीव करून द्यायची होती लेकरापासून दूर होण्याचं दुःख काय असते याची, तुषार म्हणाला. चुकलंच आमचं, नव्हती घालाया पाहिजे होती अट. कर बाबा तिच्याशीच लग्न, आमची काय बी हरकत नाही, बाबा म्हणाले. मला नाही वाटत आता ती तयार होईल. तेव्हाच मी तिला कसंबसं तयार केलं होतं. बोलतही नाही माझ्यासोबत, तुषार म्हणाला. आम्ही चूक केली तर माफी बी आम्हीच मागू, त्याचे बाबा म्हणाले. तुम्ही माफी बिफी नका मागू, नाही आवडणार मला आणि रियालाही. ती मुंबईत वाढली असली तरी मोठ्यांचा आदर करण्याचे संस्कार आहेत तिच्यात, तुषार म्हणाला. भरपूर ऐकलं रियाबद्दल, आता आम्हालाही भेटायचं आहे बरं का आमच्या बहिणीला, तुषारचे भाऊजी म्हणाले. तुषार मात्र विचारात पडला. आता रियाला कसं समजावायचं त्याला कळत नव्हते. अरे काय झालं? काही नाही, आता रियाला कसं तयार करायचं हा एक टास्कच आहे, तुषार म्हणाला. होईल रे, सच्चे दिल से कोशिश करो तो भगवान भी मदत करते है, त्याचे भाऊजी म्हणाले. मी भेटू का तिला, बघते समजावून, अपर्णाताई बोलली. नाही ताई, मीच बघतो बोलून, बघू काय म्हणते, तुषार म्हणाला. त्याला आनंदही झाला होता, पण रिया तयार होईल की नाही याचं टेन्शन पण आलेलं. दुसऱ्या दिवशी तुषार ऑफिसमध्ये गेला. आज त्याला रियासोबत बोलायचं होतं, पण ती सारखी आपल्या कामात बिझी होती. त्याने शिल्पाला सगळं सांगितलं. तिने रिया जास्त कामात नसताना तुषारला मेसेज केला आणि ती बाहेर निघून गेली. तुषार रियाच्या केबिनमध्ये आला. काय करतेस रिया? मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. हां बोल ना, रिया आपले काम करत बोलत होती. अगं आईबाबा आले आहेत काल गावावरून, त्यांनी आपल्या लग्नाला परवानगी दिली आहे, तुषार म्हणाला. रियाने आपले काम बाजूला ठेवून त्याच्याकडे बघितले. तुषारच्या डोळ्यात आनंद मावत नव्हता. तुषार, नकार आधीही नव्हता, फक्त अट होती आणि मला ती मान्य नाही. आता ती अटही मागे घेतली रिया. तू दबाव टाकला असणार. मला नाही कर लग्न करायचं रे, मी माझ्या मुलासोबत सुखी आहे. तू नको पुन्हा पुन्हा विषय काढूस, रिया बोलली. असं नको ना बोलू रिया. मी नाही दबाव टाकला आईबाबांवर, त्यांचं त्यांनाच कळलं, तुषार जरा नाराजीने म्हणाला. मी वेगळ्या काळजीत आहे. तू परत परत लग्नाचा विषय काढून मला इरिटेट नको करू तुषार. तुला चांगली मुलगी मिळेल. उगाच माझ्या मागे लागून वेळ नको वाया घालवू, रिया म्हणाली आणि आपल्या कामाला लागली. कोणती काळजी आहे सांग ना मला, मी काही मदत करू शकतो तर, तुषार म्हणाला. मला नको कुणाचीही मदत, माझं मी बघून घेईल, तू जा इथून, रिया जरा चिडत म्हणाली. तिच्या बोलण्याचा तुषारला राग आला. तोही रागारागाने आपल्या केबिनमध्ये निघून गेला. शिल्पाने रियाला समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती ऐकून घेण्याच्या तयारीत नव्हती.
रियाला कुठलं टेन्शन आलेलं? का चिडचिड होत होती तिची? पडला ना प्रश्न. वरुण पिहुलचा पाठलाग करत होता. दोन तीनदा तो त्याला शाळेतही आला भेटायला. पिहुल घरी येऊन रियाला सगळं सांगायचा आणि विचारायचा, मम्मा खरंच तो माझा डॅड आहे का गं? रियाला काय उत्तर द्यायचे ते कळत नव्हते. पोलिसांकडेही जाऊन आली. मुलाला भेटायला येणं हा काही गुन्हा नाही, त्यामुळे पोलीसही काही करू शकत नव्हते. रियाचा अगदी कोंडमारा होत होता. भाऊ आणि बाबाही तिला धीर देत होते. तुषार घरी आला. त्याची चिडचिड होत होती, पण घरी पाहुणे असल्याने तो स्वतःला नॉर्मल ठेवायचा प्रयत्न करत होता. तुषार, बोललास का रियासोबत? अपर्णाताई विचारत होती. तुषारने तिला दुपारी त्यांच्यात झालेलं बोलणे सांगितले. मी भेटू का तिला एकदा? अपर्णा म्हणाली. नको, उगाच तिला वाटेल मी तिला जबरदस्ती करतोय. तिला टेन्शन कशाचं आहे म्हणाली ते तरी माहीत केलंस का? नाही गं, लक्षातच आलं नाही माझ्या. एका ऑफिसमध्ये राहूनसुद्धा फार कमी कॉन्टॅक्ट असतो आमचा. मी विचारतो उद्या शिल्पाला, तुषार म्हणाला. इकडे रियाची काळजी काही कमी होताना दिसत नव्हती. पिहुलला वरुणने खेळणी दिली होती. का घेतलीस तू त्याच्याकडून खेळणी? नाही बोलायचं म्हणून सांगितले होते ना? रिया पिहुलला रागवत होती. मला जाऊच देत नव्हते ते अंकल. मला भीती वाटत होती मम्मा, म्हणून घेतली मी खेळणी, पिहुल रडत रडत बोलत होता. रियाची मात्र चिडचिड होत होती. पिहुल रडत रडतच झोपी गेला. ती जेवायला उठवायचे प्रयत्न करत होती, पण कसला उठतोय? आता तिला स्वतःचाच राग आला. तीही न जेवता तशीच त्याला कुशीत घेऊन झोपी गेली. दुसऱ्या दिवशी पिहुलला तिने शाळेत पाठवले नाही, स्वतःही सुट्टी केली. त्याला फिरायला नेले, खेळणी आणि भरपूर खाऊ घेऊन दिला. तुषारने शिल्पाकडून माहिती काढली तेव्हा त्याला वरुण तिला त्रास देत असल्याचे कळले. त्यालाच आता काहीतरी हालचाल करावी लागणार होती. तुषारने वरुणची सगळी माहिती काढली. वरुण पिहुलला पळवून नेणार असल्याचे त्याला कळले. डी एन ए एक असल्याने सर्टिफिकेट दाखवून तो पिहुल त्याचा मुलगा असल्याचे कोर्टात सिद्ध करू शकत होता. त्यासाठीच त्याचे आता प्लॅनिंग सुरू होते. रियाला हे सगळं कळणं फार आवश्यक होतं. पण कसं? रिया काही आपल्याशी बोलण्याच्या मनस्थितीत नाही. ऑफिसमध्ये सांगणे योग्य नाही. तुषारने बराच विचार केला. शेवटी त्याने तिच्या घरी जायचा निर्णय घेतला. रिया थोड्याच वेळापूर्वी घरी आली होती. बेल वाजली तसे तिने दार उघडले. तुषारला बघून खरं तर तिला आनंद झाला, पण तिने तो चेहऱ्यावर येऊ दिला नाही. काही काम होतं का? न कळवता घरी आलास? रिया म्हणाली. कळवले असते तर तू नाहीच म्हणाली असतीस, तुषार बोलला. पिहुल धावत येऊन तुषारला बिलगला. तुषारने त्याला उचलून घेतले.
अंकल, तू का येत नाहीस मला भेटायला? मला फार आठवण येते तुझी, पिहुल म्हणाला. मला पण आठवण येते तुझी, म्हणून तर आलोय आज भेटायला. तुषारने चॉकलेट त्याच्या हातात दिले. रिया उभी राहून सगळं बघत होती. चहा कॉफी काही विचारणार आहेस की नाही? तुषार रियाला म्हणाला. काय घेणार बोल. कॉफी चालेल. रिया किचनमध्ये जाऊन कॉफी बनवू लागली. तुषार पिहुलसोबत गप्पा मारत होता. तोपर्यंत रिया कॉफी घेऊन आली. तुषारने पिहुलला आत जाऊन खेळायला सांगितले. रिया, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं. मी सांगितलं आहे तुषार तुला, का परत परत? वरुणबद्दल बोलायचं आहे, तो रियाला मध्येच थांबवत म्हणाला. वरुणबद्दल? तुला काय माहीत आहे त्याच्याबद्दल? रिया म्हणाली. तुषारने तिला वरुणचा पुढे काय प्लॅन आहे ते सगळे सांगून टाकले. रियाला हे ऐकून धडकीच भरली. तू घाबरू नकोस रिया, आपण काहीतरी मार्ग काढूया. अरे पण खरंच माझ्या मुलाला घेऊन गेला तर काय करणार मी? मी नाही जगू शकणार त्याच्याशिवाय. रियाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. काही ना होणार नाही पिहुलला, पण आपण सतर्क राहायला हवं, तुषार म्हणाला. दोघे मिळून बराच वेळ या विषयावर चर्चा करत बसले. आपण पोलिसांना सगळं सांगितलं तर? तुषार म्हणाला. आधीच दोनदा पोलीस स्टेशनला जाऊन आली, आपल्यावरच ओरडतात ते. आणि आता कुठल्या बेसवर सांगणार त्यांना की वरुण किडनॅप करायचा प्लॅन बनवतोय? आपल्याला मूर्खात काढतील, रिया म्हणाली. तिचंही बोलणं बरोबरच होतं. पिहुलला सतत कुणाची तरी सोबत लागणार होती. माझा एक मित्र आहे, पी एस आय आहे. मी बोलतो त्याच्याशी, सांगतो तुला तो काय बोलतो, तुषार म्हणाला. तिला काळजी करू नको म्हणून सांगितले आणि निरोप घेऊन तो घरी आला. घरी आल्यावर तो मित्रासोबत बोलला. तुषारच्या मित्राने पिहुलवर देखरेख करायला माणूस ठेवायला सांगितले, जो दुरून त्याच्यावर लक्ष ठेवेल. वरुण त्याला घेऊन गेल्यावर त्याला कुठे नेलं याचा पाठलाग त्याने करायचा. नंतर आपण वरुणला अटक करू शकतो. तुषारला त्याची आयडिया पटली. पुढल्या तपासासाठी मदत करायला पण तो तयार झाला. त्याने रियाला फोनवर सगळं सांगितलं. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच, पण पुढचा भाग हा शेवटचा भाग असणार आहे. आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.